सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 27वा भाग सादर करते. विवाहाची पहिली रात्र अन कृष्ण मिलन या 12व्या प्रकरणाची आज आपण सुरुवात करतो आहोत. आजपासून आपण उभयता पतीपत्नी झाला आहात हे पुरोहितांचं वाक्य मीरेच्या कानात अजूनही घुमत होतं. तिचे विचारचक्र सुरू होतं. ती स्वतःशीच बोलत होती. मीरा कुणाची पत्नी होणार? ती कधीच या गोविंदाची झालेली आहे. मग हा विवाह म्हणजे खेळच नाही का? तुला हे माहिती असूनही विवाहाला का तयार झालीस? आपण राजकुमारांना फसवत तर नाही ना? मी त्यांना सांगायला हवंय की मीरा समाजासाठी आपली पत्नी झाली असेल, पण ती शेवटच्या श्वासापर्यंत गोविंदाचीच होऊन राहणार आहे. हे कान्हा, कसलं हे धर्मसंकट, तूच सोडव मला आता. मीरा चक्रव्यूहात अडकल्यासारखी केविलवाणी झाली. तिने ललिताचा हात धरला आणि तिच्या खांद्यावर आपलं मस्तक ठेवलं. ललितेने देखील तिला प्रेमाने गोंजारलं. तिची ही अवस्था पाहून राजकुमारांनी उदाबाईंच्या कानी काही गूज केलं. उदाबाईंनी मग ललितेकडे येऊन मीरेस तिच्या माता राणीसांकडे घेऊन जाण्यास सांगितलं. मीरेची ही अवस्था पाहून झाला प्रकार ललितेने स्मित करतच राणीसांना सांगितला. मीरेला तिच्या कक्षात सोडताना ती म्हणाली देखील, राजकुमारांना भलतीच काळजी बरं का लाडो, तुझी भलतीच काळजी. तुझ्याकडे ध्यान ठेवून होते ते. तुला थकवा आला असेल म्हणून तुझ्या कक्षात विश्राम करायला सांगितलंय. काळजी घेणारा पती मिळाला बरं, मोठी नशीबवान आहेस बाई तू. मीरा मात्र अजूनही तिच्याच विचारात गुरफटली होती. त्या विचारचक्रात ती कधी पतीच्या पलंगावर गेली आणि कधी निद्रादेवीच्या अधीन झाली ते तिलाच ठाऊक. रात्री 2 प्रहरी ललिताच्या हाकेने डोळे उघडले. मीरा, अगं मीरा, उठशील का? राजकुमारांचा निरोप आहे तुझ्यासाठी. मीरा हळूच किलकिले नेत्र करून इकडे तिकडे पाहू लागली. गोविंदा, कुठे आहे मी? तिच्या कानी अजूनही नगारे, सनई, मंत्रघोष घुमत होते. दचकून उठत तिने समोरील मंदिरात तिच्या कान्हाची मूर्ती आहे ना याची खात्री केली. मीरा, उठशील तरी? आज तुझ्या विवाहाची पहिली रात्र म्हणून तुझ्या नणंदबाई आलेल्या आहेत. त्या तुला राजकुमारांच्या कक्षात घेऊन जाणार आहेत. मला राजकुमारांच्या कक्षात?
तिकडे काय काम माझं? मी इथेच बरी आहे. मीरा काहीशी पुटपुटली. आता अजून गोविंदाने काय वाढून ठेवलंय या विचाराने ती भांबावून गेली. ललितेने मग बळेच तिचा हात धरून उठवलं. तिची वस्त्राभूषणं आवरली. पुन्हा तिचा शृंगार केला. थंडपणे मीरा फक्त कान्हाकडे पाहत होती. ललितेचं अखंड बोलणं सुरू होतं, पण मीराच्या कानी मात्र गोविंदाचं पद पिंगा घालीत होतं. मीरा तुझी दासी जवळी घे मजसी, सोडून पाश सारे आले रे तुझ पाशी. शृंगारलेल्या मीरेस ललितेने कसंबसं कक्षाबाहेर काढलं. बाहेर उदाबाई त्यांच्या येण्याची वाट पाहत क्रोधित चर्या करून कधीच्या तिष्ठत बसल्या होत्या. मात्र समोर आलेल्या मीरेच्या रूपाकडे पाहत तिच्या सौंदर्याचा त्यांना क्षणिक हेवा वाटला आणि मग नाक फुगवत त्या म्हणाल्या, मला वाटलं आपण येताय का नाही, का माझी रात्र इथेच संपते आज. ललितेने सावरत मीरेस पुढे केलं, उगीच मीराने पुन्हा गोंधळ करू नये म्हणून. तिने तिच्या कान्हासही सोबत घेतलेलं होतं. ते पाहताच उदाबाईने पुन्हा एक टोमणा मारला, आता हे देव कुठवर सोबत येणार बाई? मीरा शांतपणे उदाबाईकडे पाहत उत्तरली, ते सदैव असतील माझ्या संगे. ते सोबत आहेत म्हणूनच ही मीरा इथे आहे. बाई बाई, काय म्हणावे मेडत्याच्या कृष्णभक्तीला, उदाबाई फणकारत म्हणाल्या. परंतु त्या स्वतःच आवरून पुन्हा राजकुमारांच्या कक्षाकडे चालू लागल्या. त्यांच्या बंधूच्या विवाहाची पहिलीच रात्र होती. त्यांना उगीच बेरंग करायचा नव्हता. मेवाडला गेल्यावर करेन सरळ मी, असं मनाशी म्हणत त्या राजकुमाराच्या कक्षाबाहेर आल्या. मीरेकडे पाहत तिच्या मस्तकावरचा घुंगट सरळ करीत त्या म्हणाल्या, हं बाई, आता आपणच काळजी घ्या आमच्या बंधूंची. अगदी महादेवासारखे साधे भोळे आणि सरळ मार्गी आहेत बरं का आमचे बंधू. तुमच्या त्या कान्हासारखे नटखट आणि चाणाक्ष नाहीत, म्हणून त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊ नका. हा गोविंद सदैव तुमच्या कवेत असतो म्हणून सांगितले हो. मीरेकडे पाहून कुत्सितपणे त्या हसत हसत म्हणाल्या. त्यावर मीरा हसत म्हणाली, गोविंद माझ्या कवेतही आहे आणि हृदयातही. तोच राणांची देखील काळजी घेईल. तिने कवेतील कान्हाकडे पाहून स्मित केलं आणि राजकुमारांच्या कक्षात प्रवेश केला.
शृंगारलेल्या कक्षाकडे ती पदरा आडून पाहतच राहिली. कक्षाच्या सर्व बाजूंनी सुगंधी पुष्पांच्या माळाच माळा आच्छादल्या होत्या. सगळीकडे त्याचा अलौकिक सुगंध भरून राहिला होता. अनेक मिणमिणत्या दिव्यांची आरास केली होती. त्या दिव्यांच्या मंद प्रकाशात तो कक्ष पिठूर चांदणं पडलेल्या नभासारखा चमकत होता. मध्यभागी शुभ्र वस्त्रांनी आभूषित शयनमंच होता. त्याच्या समोरील गवाक्षातून नुकताच क्षितिजावर आलेला पौर्णिमेचा चंद्र रुपेरी प्रकाश बरसत होता. तो चंदेरी प्रकाश मीरेच्या कवेतील कान्हावर पडून तोही निळसर रुपेरी झाला होता. मीरेला ते सारं दृश्य पाहून प्रसन्न वाटलं. त्या वातावरणाने भारून तिला गोविंदाचं पद सुचत होतं. माझा तर तू गिरिधर गोपाल, दुसरे मनी न कुणी, तुझ्याच संगे रात्र जागवी, तुझ्याच संगे दिनी. अचानक तिचं लक्ष गवाक्षाच्या कोपऱ्यात तिष्ठत उभे असलेल्या राणांकडे गेलं. त्यांचा तो शुभ्र धवल अंगरखा चंद्रप्रकाशात न्हावून चमकत होता. क्षणभर मीरा थबकली. यावे मेवाडच्या राणी सरकार. राजकुमाराने तिथूनच तिचं स्वागत केलं. राणी? राणी कसली? ही मीरा तर दासी आहे. दासी? अखंड भारतवर्षात आपल्या पराक्रमाचा दबदबा असलेल्या मेवाडच्या आता आपण राणी आहात, दासी नाही. मीरा तर अखंड विश्वाच्या स्वामीची दासी आहे. राजकुमारीची क्षमा मागते, राजकुमारांची क्षमा मागते, परंतु आपणास मला काही सांगायचंय. निसंकोचपणे सांगा, राजकुमार जवळ येत म्हणाले. तशी मीरेने कान्हाची मूर्ती समोरील एका मंचकावर अलगद ठेवली. त्याच्या मस्तकावरील मुकुटात खोचलेलं मोरपीस किंचित तिरकस केलं आणि त्याच्याकडे पाहतच ती बोलू लागली. आपला विवाह संपन्न झाला म्हणून मला आपण राणी म्हणत आहात. मेवाडला घेऊनही जाणार आहात. राणीसा सांगत होत्या, मेडता नगरी आता माझ्यासाठी संपली. आता माझं उरलेलं जीवन मेवाडमध्येच. वा, उत्तम संस्कार केले आहेत राणीसांनी आपल्यावर. आपल्या सौंदर्याची, चातुर्याची आणि आपल्या सुरांची स्तुती कानावर आली आहे आमच्या. राजकुमार हसत उद्गारले. मला जे सांगायचं आहे ते. बरं बरं बरं, सांगा, अगदी मोकळेपणाने सांगा, राजकुमार अधिक जवळ येत म्हणाले. तशी मीरा गोविंदाच्या मंचकाकडे सरकली. हा विवाह होण्याआधीच मी. काय?
काय काय ते स्पष्ट बोला. राजकुमार अधिक अगतिक झाले. त्यांच्या पायास नकळत कंप सुटला. क्षमा असावी राणासा, परंतु या विवाहापूर्वीच माझा विवाह झाला आहे. मी मनोमन त्यांना वरलं आहे. त्यांच्याशिवाय मी इतर कुणाची होऊ शकत नाही. माझे दिवस रात्र. बस बस बस. मेवाडत्याच्या राजांशी अशी फसवणूक? छे, किती घोर अपराध, याला क्षमा नाही. राजकुमार क्रोधाने लालबुंद होऊन बोलत होते. तुमचा एक विवाह झाला असताना कसे काय या विवाहास तयार झालात? राजवंशी कन्या तुम्ही. राजपूत कन्या एक वेळ आपल्या प्राणाची आहुती देतील, परंतु असला अक्षम्य अपराध करीत नाहीत. आणि आपण? काही क्षणांपूर्वी मी आपल्या संस्कारांची स्तुती करीत होतो, मात्र. हताशपणे राजकुमारांनी तिला प्रश्न केला, कधी झाला आहे हा विवाह? बालपणीच. बालपणीच म्हणजे साऱ्या राजपरिवाराची घोर फसवणूक केलीत, सोबत त्या व्यक्तीशीही प्रतारणा केली आहे ज्याने तुमच्यावर विश्वास ठेवला. आपला काही दोष नसावा. तुमचा बालपणीच विवाह करून देणारे मेडत्याचे राजेच दोषी आहेत. या राजपरिवाराने आमचा मेवाडचा विश्वासघात तर केला आहेच, त्याचबरोबर आपणावरही या दुसऱ्या विवाहाची जुलूम जबरदस्ती केलेली दिसते. नाही नाही, तसं नाही, मला मीरा अडखळत सांगण्याचा प्रयत्न करीत होती. राजकुमार त्यांना थांबवत स्वतःशीच बोलू लागले. काहीही सांगायची आवश्यकता नाही. हे अंबे, माझ्या विवाहाच्या दिवशीच असं अधःपतन, कुठलं पातक हे आमच्या नशिबी आलेलं आहे. आता त्रागा करून फायदा नाही. हा तिढा सोडवायला हवा. कुणाच्या पत्नीचं हरण करून तिच्याशी विवाह करायचा हे आमच्या रक्तात नाही. तलवारीच्या मुठीवर हात ठेवत त्यांनी हताशपणे त्या अधोमुखी मीरेकडे पाहिलं आणि म्हणाले, जे झालं ते झालं. आपला विवाह आधीच झालेला आहे हे आम्हास आधीच समजले असते तर हा अपराध आमच्याकडून झाला नसता. आपल्या पतीचे नाव आम्हास कळवा आणि आपणास अजूनही जर त्यांच्याकडे जायचे असेल तर मी आपणास वचन देतो की मी स्वतः आपली भेट त्यांच्याशी करून देईन, तुमचा पुन्हा विवाह लावून देईन. परंतु आधी मला कळू द्या कोण आहे तो. कोण आहे तो? राजकुमार आहे का सरदार का कोणी कलाकार का परराज्यातला योद्धा आहे तो? सांगा, कोण आहे तो?
श्रोते हो, राजकुमार भोजराज यांनी मीरेला असेच अनेक प्रश्न विचारले अधीरतेने आणि या अधीरतेने, अगतिकतेने विचारलेल्या प्रश्नांना मीरेने दिलेलं उत्तर आणि त्यानंतरचा या नवदाम्पत्याचा संवाद हे सारं आपण पुढच्या भागात बघू. आता इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.